तर हाथरस चेंगराचेंगरी दुर्घटना प्रकरण, राहुल गांधी हाथरसमध्ये पीडितांच्या कुटुंबियांच्या भेटीला. राहुल गांधी दुर्घटनेतील पीडितांच्या घरी दाखल झालेले आहेत. हाथरसमध्ये चेंगराचेंगरीत तब्बल एकशे तेवीस जणांचा मृत्यू झालेला आहे. तर या पीडित कुटुंबियांच्या भेटीला राहुल गांधी दाखल झालेले आहेत. उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये ही सत्संगमध्ये ही दुर्घटना घडली होती. या सत्संगात चेंगराचेंगरीमध्ये एकशे तेवीस जणांचा मृत्यू झाला होता. तर याच पीडिताच्या कुटुंबियांच्या भेटीला राहुल गांधी सध्या हाथरसमध्ये दाखल झालेले आहेत. हाथरसमधील चेंगराचेंगरीत तब्बल एकशे तेवीस जणांनी आपला जीव गमावला होता. एका सत्संगात ही गो ही घटना घडली होती. चेंगराचेंगरीमध्ये ही मोठी दुर्घटना घडलेली आहे. तर राहुल गांधी सध्या हाथरसमध्ये दाखल झालेले आहेत. तर राहुल गांधींनी पीडित कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. सांत्वनपर भेट ही राहुल गांधींनी कुटुंबियांची घेतलेली आहे. तर राहुल गांधी दुर्घटनेतील पीडितांच्या घरी सध्या दाखल झालेले आहेत. तर या घटनेमध्ये तब्बल एकशे तेवीस जणांचा मृत्यू झालेला आहे. हाथरसमधील चेंगराचेंगरीत एकूण तेवीस एकशे तेवीस जणांचा मृत्यू झाला. तर या ठिकाणी एका सत्संगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बाहेर पडताना चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीत एकमेकांवर पडून एकशे तेवीस जणांचा गुदमरून मृत्यू झालेला आहे. तर या चेंगराचेंगरी दुर्घटना प्रकरणात नंतर राहुल गांधी हाथरसमध्ये दाखल झालेले आहेत. तर पीडितांच्या कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीला सध्या राहुल गांधी हाथरसमधील दाखल झालेले आहेत. तर हाथरसमधील घटनेत एकशे तेवीस जणांचा मृत्यू झालेला आहे.